Shree swami samarth. नमस्कार मंडळी, तर आज आपण अशी काही वीस संकेत बघणार आहेत ज्याच्यामुळे देवाचा वास आपल्या घरात आहे असे संकेत आपल्याला दिसून येतात. जर तुम्हाला रोज सकाळी अशी जी संकेत आहेत जी मी सांगणार आहे ती जर तुम्ही अनुभवलीत तर तुम्हाला समजेल की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे. ही कोणती चिन्हे आहेत याबद्दल आज आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तसेच देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा, उपवास हे करतात. सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदान ही करत असतात. तसेच देवळामध्ये अन्नदान करतात, गाईला अन्नदान करतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावरती राहील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या अडचणी येऊ नयेत. तसेच आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याबद्दल किंवा आपल्याला एक इशारा देखील देत असतो. आणि आज आपण या चिन्हाबद्दल जाणून घेऊन घेणार आहोत की जे मी तुम्हाला सांगणार आहे की देवाची त्यामुळे तुमच्यावर विशेष कृपा आहे असे तुम्हाला संकेत मिळत असतात. तसेच मित्रांनो, जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरामध्ये वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता, पण अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो पण तुमच्या काही चुकामुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत जातो. कारण त्यावेळेला अनेकदा लोक ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःलाच त्याची जाणीव नसते आणि ते स्वतः देवाचा अपमान करून देवाला परत पाठवतात आणि म्हणतात की मी रोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व चुकांमुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. म्हणून आज आपण त्या लक्षणांबद्दल अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा लक्षणामुळे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात कोणती ती लक्षणे आहेत ज्याच्यामुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, तसेच तुम्ही रोज यावेळी उठत असाल किंवा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणते स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्ने देखील सूचित करतात की तुम्ही तुमच्या घरात देववास करत असतात. अशी स्वप्ने तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा राम असा आवाज कोणी जप करत आहे असे ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरामध्ये आला आहे असे सूचित करते. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास तुम्हाला तुमच्या मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर तुम्ही विचार कराल की हा सुगंध कशाचा आहे, तर हा सुगंध प्रत्यक्ष देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. तर याच्या उलट जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय हे पूर्णपणे मोहित करत असतो. तसेच पुढचं घटना असणार आहे, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याचवेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल, जसे की एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमचे दार ठोठावत आहे. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचे एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरोबाचे प्रतीक आहे किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे त्यांना आपण कधीही हाकलून देऊ नये, त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी द्यायला हवे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्नपाणी मानले जाते. जर तुम्हाला रात्री वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचा फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाची कृपा ही लवकरच प्राप्त होणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्याबद्दल शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काही घडले की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते, तेव्हा असे मानले जाते की तुमच्या कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे.
ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्यांना यश प्राप्त होते तर हे देवाच्या कृपेचेच एक लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो. तो प्रत्येक प्रसंगात आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर अगदी सहज मात करतात. घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. तसेच धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता देखील आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. त्याचबरोबर स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना किंवा बाहेर कोणीतरी झाडू मारताना पाहिले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. पुढचं असणार आहे खाण्यापिण्याच्या सवयी, त्यामध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण हे पुरेसे असते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून हे दूर राहू लागतात. पुढचा असणार आहे शंखांचा आवाज. शंखाचा आवाज हे खूप शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभप्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखांचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूप शुभ मानले जातं. असे मानले जातं की सकाळी उठल्याबरोबर शंखध्वनी ऐकणं हे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन हे सूचित करत असतं. सलग तीन दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना निळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढरी गाई वारंवार येऊ लागली किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाई तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजते तर समजून जा की तुमच्यावर देवी देवतांची कृपेचं स्पष्ट संकेत हे आहेत आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत.
देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. तसेच तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा एक पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळाला चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतील. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे, अंतःकरणाचे म्हणणे ऐकले आहे. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे, हे त्याचे एक संकेत आहेत. देव तुमच्या बाबतीत दयाळू आहे. त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा प्रयत्न करा. पूजेच्या वेळी अचानक पाहुणे येणे किंवा आपले एखादे गुरु येणे, ब्राह्मण येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाची लक्षणे आहेत. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर ते स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजाही स्वीकारलेली आहे. तसेच पुढच्या वेळी पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक मोठी झाली तर समजून जा की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस हे लवकर निघून जातील, असे हे संकेत सूचित करीत असतात. तसेच जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाच या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचे वास असण्याचे एक लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच उठलात तर देव तुमच्या भक्तीने हा नक्कीच प्रसन्न होतो. जी व्यक्ती पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठते तर ह्याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. असे मानले जाते की पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती ह्या जागृत होतात. त्याला खूप काही सांगायचं आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले कोणतेही वरदान हे रिकामे जात नाही. देव तुमच्या प्रार्थना हा नक्कीच ऐकतो आणि ते पूर्ण देखील करतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवत चालवता देखील तुम्हाला येईल. तर हे एक केवळ भगवंताच्या कृपेचे लक्षणच आहे. जगात असे अनेक लोक आहेत की जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करता येत नाही. चांगले आरोग्य असलेल्या व्यक्तींवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे.
जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या चांगल्या कृपेचं लक्षण आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य हे मारामारी आणि संकटामध्येच जात असतं. तसेच एखाद्या व्यक्तीचे मूल जर आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाची एक कृपाच असते. अन्यथा आजच्या युगामध्ये बहुतेक लोक त्यांच्या मुलामध्ये दुःखी आहेत, ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य करण्याची किंवा फरक समजण्याची क्षमता देखील नाही. त्यांना त्यांचा प्रमुख देवतेचे आशीर्वाद असतो, पण जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्याचं मन शांत असतं, त्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरं जावे लागते याचे ज्ञान असतं, अशा लोकांवर भगवंताचा आशीर्वाद असतो तरच ते शक्य असतं. तसेच देव त्यांच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाहीत, पण काही लोक असे आहेत की ज्यांना देवतांच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश आहे. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. तसेच पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा फोटोवरील एखादे फूल किंवा एखादा हार तुमच्या दिशेने पडले किंवा तुमच्या जवळ पडले तर हे देखील अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. हे असे सूचित करते की देव तुमच्या पूजेमुळे अत्यंत प्रसन्न झाले आहेत, देवांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच जर तुम्हाला हा ही माहिती पूर्ण व्हिडिओ हा उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद.